संसद रत्न खासदार सन्माननीय डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे यांचा या ठिकाणी शुभेच्छा संदेश आहे, त्याचं मी या ठिकाणी वाचन करतोय. कुमार अजिंक्य संजय मेहेर, मुक्काम पोस्ट वरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. इंडियन मिलिटरी अकॅडमी डेहराडून येथे आपले प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करून आपण भारतीय लष्कराच्या मद्रास रेजिमेंटमध्ये लेफ्टनंट पदावर आपली नियुक्ती झाल्याबद्दल सर्वप्रथम आपले हार्दिक अभिनंदन. आपल्या या उल्लेखनीय यशामुळे आपल्या कुटुंबाचा, समाजाचा व आपल्या क्षेत्राचा अभिमान निश्चितच वाढला आहे. देशसेवेच्या कार्यात आपण आपण देत असलेले योगदान अत्यंत गौरवास्पद आहे. आपल्या पुढील सेवा काळासाठी व उज्ज्वल भविष्यास मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा. आपला डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण खासदार साहेबांच्या या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त झालेल्या आहेत.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
जय हिंद एव्हरीवन. उपस्थित सर्व ग्रामोन्नती मंडळाचे पदाधिकारी, उपस्थित सर्व सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य, या गावाचे प्रथम नागरिक माननीय विनायक भुजबळ, या पंचक्रोशीतील प्रसिद्ध असलेले आमचे आजोबा आदरणीय कृषीभूषण अनिल तात्या मेहर, ग्रामोन्नती मंडळाचे पदाधिकारी माननीय प्रकाश पाटे, आदरणीय खासदार आदरणीय आमदार साहेब, नारायणगावचे सरपंच बाबूशेठ पाटे, साखर कारखान्याचे चेअरमॅन शेरकर साहेब, संचालक संतोष नाना खैरे, तसेच आमच्यावर वडिलांप्रमाणे प्रेम करणारे आमचे काका राजेंद्र मेहर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी व मेहर कुटुंबावर प्रेम देणार प्रेम करणारे व्यासपीठासमोरील आदरणीय ग्रामस्थ, या सर्वांचे मी प्रथमतः हा प्रेमाचा सोहळा घडवून आणल्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तर स्टार्टिंग विथ my journey, आभारी यासाठी आहे की माझे पंजोबा आणि आजोबा हे वारुळवाडी गावचे असून त्यांचाच आदर्श मला चालवता येणार आहे. नोकरीनिमित्त माझे जे वडील आहेत, ज्यांना मी बापू म्हणतो, ते नारायणगाव सोडून न अहमदनगरला आले, जे आता अहिल्यानगर झालं आहे. तर माझं basic schooling Sacred Heart Convent हायस्कूलला झालं. स्कूलच्या मागे आर्मर्ड कोर सेंटर होतं, तर तिकडे जे फौजी ऑफिसर्स आहेत आर्मर्ड कोरवाले, त्यांचं येणं जाणं चालू राहायचं. तो I was very motivated by that की लाईक काय रुबाब आहे त्यांचा, कसं चालतायत ते, इकडून जात आहेत सल्यूट बसतोय, तिकडून जात आहेत रिस्पेक्ट मिळतीये. I wanted to do that, I wanted respect in my life and I wanted to pursue that. तो I decided fifth सिक्समध्ये की अगर कुछ करना है तो कुछ हटके करना है, डॉक्टर इंजीनियर तो सब बन जाते हैं, फौजी अफसर कौन बनेगा. तो I started my journey and similarly स्कूलमध्ये दादाने जस्ट एक मला, माझा मोठा भाऊ इकडे बसला आहे आशिष, त्याने मला एक डॉक्युमेंटरी पाठवलेली एन डी एची. तर त्याच्यात ते एन डी एमध्ये ऑफिसर्स कसे घडवतात ते दाखवलेलं and I found it very interesting. I was like की to become an officer first step would be joining N D A, तो I should pursue that. मग एन डी एसाठी आता स्टेप वन काय असतं सक्सेसची, to decide on a aim. तर एम तर डिसाईड झालेलं की मिलिटरी ऑफिसर बनायचं आहे. नाव कसं जाणार तिकडे, how do I become a good military officer? त्याच्यासाठी व्हेरियस वेज होते. The first way was joining S P I, जे औरंगाबाद संभाजीनगरमध्ये आहे, सर्व्हिसेस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट. तर टेन्थ माझ्या ब्रीफ हिस्ट्रीमध्ये त्यांनी सांगितलं, but they missed out on this S P I वाला पार्ट. तो उसमें टेन्थ, जेव्हा आपण टेन्थमध्ये असतो तेव्हा we give a written exam, around thirty forty thousand students apply करतात. So I was at S P I. तर इलेवन्थमध्ये आपण एस पी आय जॉईन करतो, तर मी टेन्थमध्ये होतो. I gave the written exam, written exam clear झाली. मग मला खडकीला इंटरव्ह्यूला बोलवलं. इंटरव्ह्यूमध्ये तेरा ऑफिसर्सचा पॅनल. गेल्या गेल्या I was scared की थर्टीन मिलिटरी ऑफिसर्स ज्यांना मी रोल मॉडेल मानतो ते माझा इंटरव्ह्यू घेत आहेत. It was a great moment. मग इंटरव्ह्यू क्लिअर केला and out of thirty forty thousand people पाचशे जण इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचतात आणि फक्त साठची एक बॅच असते. तर इलेवन ट्वेल्थ मी संभाजीनगरला गेलो. ट्वेल्थमध्ये असताना माझी फिजिक्स केमिस्ट्री थोडी वीक होती. तर त्याच टाईमला दादा यू एसला गेला होता टू स्टडी आणि to pursue masters, but he still helped me. त्याने माझी मदत केली in clearing my basics of chemistry, organic chemistry, clearing the basics of physics. I had an aim, he taught me how to go around, म्हणजे अभ्यास कसा केला पाहिजे, म्हणजे छो थोडंच करायचं पण चांगलं करायचं, हे त्याचा मेन एम होता. मग यू पी एस सीची जसं सरांनी सांगितलं की अराउंड नाईन टेन लॅक्स जण अप्लाय करतात यू पी एस सीच्या एक्झामला. यू पी एस सीची एक्झाम क्लिअर करणं was not a big deal because दादाने एवढं मस्त प्रबल बनवलं होतं मला. तर एक्झाम क्लिअर झाली, मग फर्स्ट एस एस बीचा कॉल आला भोपाळला. Now S S B five day process आहे. जसं ऑर्डिनरी लेफ्टनंट सर म्हणत होते की फाईव्ह डे प्रोसेसमध्ये जर का तुम्ही फर्स्ट डे आउट झाले, then you have to start again from zero, परत तुम्हाला रिटन एक्झाम द्यावी लागते. तर पहिल्यांदा मी गेलो भोपाळला, मी झालो स्क्रीन इन झालो, मम्मीला कॉल केला. आता त्यांना वाटलं की काय स्क्रीन आउट झालं वगैरे, काय कॉल आला का? मग मी हे सांगायला पाहिजे की मम्मी स्क्रीन इन झालं, आता चार दिवस काय परत कॉल नाही करणार. मग चार दिवसाची प्रोसेस असते. डे वनला तुमची सायकी टेस्ट होते, म्हणजे एक डब्ल्यू ए टी टेस्ट असते, त्याच्यात एक शब्द स्पॉ स्पॉटलाईट होणार स्क्रीनवर आणि मग त्याच्यातून जो तुमच्या मनात थॉट येईल त्याच्यावर एक सेंटेन्स लिहायचं. Like for example red colour spot झाला तर माझ्या मनात सेंटर आलं की red is the colour of love, तर मी ते लिहिणार. असे साठ वर्ड येणार पंधरा मिनिटात. त्याच्यानंतर दुसरी टेस्ट असते पी पी टी टेस्ट, म्हणजे पिक्चर दाखवणार, पिक्चरवर बघून तुमच्या डोक्यात काय स्टोरी किंवा काय इन्सिडेंट येतो, you have to write it down. असे बारा पिक्चर दाखवणार. त्याच्यानंतर असते एक S R T, that is situation reaction test. तुम्हाला साठ वेगळे वेगळे सिच्युएशन दिले जाणार, त्याच्यात तुम्ही काय ॲक्शन घेणार. लाईक फॉर इन्स्टन्स तुम्ही सपोज ओझर लेकवर चालले, तुम्हाला कोणतरी डुबताना दिसतंय, मग तुम्ही काय करणार? बचाव बचाव चिल्लाणार की स्वतः उडी मारून जाणार? That is up to you. त्याच्यानंतर इंटरव्ह्यू होतो one to one with the colonel, and मग एक ग्राउंड टास्क वगैरे असतात. तर it's normally five डेजचा प्रोसेस असतो आणि एंडमध्ये कॉन्फरन्सला ते रिझल्ट सांगतात की whether you are recommended or not. तर भोपालला I was confident की चलो सब अच्छा हो रहा है, स्क्रीनिंग भी हो गया, इंटरव्यू भी अच्छा चला गया, तो I तो surely get recommended. But I face my first failure over there. माझा चेस्ट नंबर तिकडे त्यांनी अनाऊन्स नाही केला आणि मी दहा मिनटं तिकडे बसलो की याच्या पुढे काय. बाहेर वगैरे आलो, मम्मीला कॉल केला की मम्मी झालं नाही आहे. परत घरी आलो, परत बेसपासून सुरू, परत U P S C written दिली. सेकंड टाईम माझा बँगलोरला इंटरव्ह्यू आला and I got recommended Bangalore. So now this was the basic journey till N D A. आता एन डी एची डॉक्युमेंटरी पाहिली होती, त्याच्यात एकदम ग्रँड welcome होतं. तसंच माझ्या मनात होतं की जाईल, थोडीफार ट्रेनिंग करेल, इकडे तिकडे पळायला लावतील आणि पास आउट होऊन जाईल. गेल्या गेल्या गेलो, आमच्या उस्ताद होते तिकडं, म्हणे हाँ कैडेट आइए, आप विस्की पिओगे? विस्की? आत्ता मी तसं सतरा वर्षाचा आहे, विस्की काय ऑफर करतायत? जी साहब पिला दीजिए. मग ते एक विस्की पोझिशन असते ज्याच्यात असे हात हेलिकॉप्टरसारखे आणि खा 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 चक्कर मारायचे असतात. त्याच्याने विस्की पिऊन जो इफेक्ट मनावर येतो, सेम इफेक्ट तुम्हाला ते फिजिकल एक्सरसाइज करून येत राहतो. सो तसा एन डी एमध्ये स्वागत झालं. अँड एन डी एचे किस्से सांगायला लागलो तर खूप लेट होईल, so let's not go into that. But N D A was a fun tenure. तिकडे थर्टी फॉर्टी किलोमीटरचे स्पीड मार्चेस वगैरे असतात. एन डी एचं एकच एम आहे की बी मेंटली स्ट्रॉंग. फिजिकल तर आम्ही तुमच्याकडे करूनच घेणार आहे, बट तुमची मनाची तयारी पाहिजे की you have chosen this field, now you have to bear the consequences. आणि तुम्हालाच जे आहे ते तुम्हालाच करायचं, तुम्हाला कोणी धक्का नाही देणार.
कारण की थ्री इयर्स खूप जास्त असतात for this training. And once N D A survive झालं, मग जीवनात कुठलाही प्रॉब्लेम येऊ दे, इझिली सेल थ्रू होता. After three years of N D A, then I went to I M A. I M A was same training, weapon training वगैरे झाली तिकडे. मिलिटरी लॉ शिकवला, मिलिटरी हिस्ट्री शिकवली, व्हेरियस बॅटल्स वगैरे शिकवले. वेपन्स कोणते कोणते, ए के फॉर्टी सेवन चालवायची, A K two zero three, six four, rocket launcher, ते सगळ्यांची प्रॅक्टिस झाली. आणि थर्टीन डिसेंबर दोन हजार पंचवीस I got commissioned as a young lieutenant into twenty Madras. Another thing I want to specify is माझी मम्मी पी ओ पीला येण्यासाठी खूप उत्सुक, घरी उड्या मारत होती. ॲक्सिडेंट झाला, मम्मीचा पाय तुटला, बट स्टील तिची जिद्द बघा, म्हणे की मी ट्रेनने नाही येऊ शकत, माझ्यासाठी फ्लाईट कर. फ्लाईटमध्ये फुल व्ही आय पी सेवा, व्हीलचेअर वगैरे घेऊन mummy landed at Dehradun and she ensured की माझ्या पिपिंग सेरेमनीला ती तिकडे असेल. याच्यात पप्पांनी पण मम्मीला खूप सोबत दिली आणि दादा वॉज ऑल्सो there. आणि आता फौजमध्ये कसं असतं की पाच महिने ट्रेनिंग, एक महिना सुट्टी, पाच महिने ट्रेनिंग, एक महिना सुट्टी. मला सुट्टी असायची जून आणि डिसेंबरमध्ये. आजी दररोज कॉल करायची, म्हणे काय तू दिवाळीला का नाही येते, विसरला का मला? आणि पप्पांना झापायची, म्हणे कुठे पाठवलं याला, आता दिवाळीला पण नाही येते. मग पप्पा ते कसं तरी आजीला हँडल करायचे. मी म्हणतो आजी डिसेंबरमध्ये तेव्हा आपण दिवाळी म्हणू आपली. मग ते असंच आहे, अवेअरनेस थोडं कमी आहे, बट now I C की अवेअरनेस थोडं वाढते आपल्या गावामध्ये. अँड I hope की आपल्या गावातील जास्तीत जास्त जण they clear their written exams and go for S S B and N C C through पण एक एंट्री असते सी सर्टिफिकेटवाली. I hope all of you get through that. आणि आ शेवटचं पण मी ग्रॅटिट्यूड लिहून आणलंय, ती मराठीचा थोडा इश्यू आहे. आज हा क्षण माझ्यासाठी खूप मोठा आहे. माझे दोन्ही आजोबा, कैलासवासी किसन मेहर पप्पांचे पप्पा आणि कैलासवासी शालिग्राम बागुल मम्मीचे पप्पा, ते आज या जगात नाही आहेत, बट ते जिकडेही असतील they would have been very proud upon me आणि त्यांचे आशीर्वाद सदैव माझ्यासोबत आहेत. अशा या प्रवासामध्ये आपण सर्व ग्रामस्थ माझ्या व माझ्या कुटुंबाच्या पाठीमागे प्रेमाने उभे राहून हा कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी आहे. जेव्हा जेव्हा संधी मिळेल त्यावेळेस माझ्या ग्रामभूमीची व येथील मान्यवरांची सेवा करण्याची करण्याचा मी प्रयत्न करेन. या आश्वासनासह पुनश्च एकदा आपण भरभरून दिलेल्या प्रेमात मी ऋणी राहील. Thank you. Jai Hind everyone.
N C C cap go.